मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून या घडीची राज्यातील सर्वात मोठी गड खबर येत आहे मित्रांनो, आणि या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी मित्रांनो, राज्याच्या राजकारणात शिंदे गटाला जैशी करणी वैशी भरणी जशा प्रकारे त्यांनी केलं तशाच प्रकारे आता त्यांच्यावरती उलट प्रकारे राजनीती होत आहे. बघूया काय आहे महत्वाची बातमी. शिंदेगटात गे शिंदेगटात गेल्याचा मला पश्चाताप व्हायचा. गेली चार महिने मी झोपत नव्हते, फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे आणि मातोश्री दिसायची असे म्हणत मुंबईतील हजारो नेत्यांचा पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश. मित्रांनो, शिंदेगटात गेल्यानंतर आयुष्यावरती गद्दारीचा डाग लागला होता, तो शिक्का पुसायचा आहे आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये काही न घेता काम करायचंय, शिवसेना प्रमुखांना दिलेला विश्वास पुन्हा एकदा संपादन करायचं असे म्हणत शिंदेगटात गेलेले मुंबईतील बहुतांश नेते पुन्हा परतीच्या मार्गावरती आणि मातोश्रीवरती झालाय भव्य असा प्रवेश सोहळा. सविस्तर अपडेट पुढच्या एका मिनिटामध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नेस्तनाबूत करण्यासाठी, फोडण्यासाठी शिंदेगटाने खूप मोठे प्रयत्न केले आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार, खासदार आणि नेते फोडले. आता मात्र नेत्यांना कळून चुकलंय की शिंदेगटात काही नाही. शिंदेगटात सोडून गेल्यानंतर आता शिंदेगटावरती या नेत्यांनी जोरदार टीका केली आहे. त्यांनी चार महिन्यापासून झोप नसल्याचं सांगितलंय. शिंदेगटातील अंधाधुंदी कारभार आणि पैशाच्या व्यवहाराचा आरोप केला आहे. त्यांनी मिंदे शिंदेगटात गेलेल्या इतर कार्यकर्त्यांनाही परत येण्याचं आवाहन केलं आहे. तुम्ही तिकडे जाऊ नका, जरी गेले असाल तरी पुन्हा एकदा परत या. तिथे फक्त पैशाच्या जोरावरती नेते विकत घेतले जात आहेत. तुम्ही पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये या. आपली शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जोरदार इन्कमिंग करणार, पुन्हा एकदा फिरकी घेणार असे म्हणत या नेत्यांनी महाराष्ट्रातील तमाम नेत्यांना पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत येण्याचं आवाहन केले. तुमच्या कपाळावरती गद्दारीचा डाग लावू नका असे म्हणत त्यांनी असा संदेश दिलाय. मित्रांनो, आगामी काळामध्ये पुन्हा शिंदेगटातील असेच नेते मुंबईमध्ये येतील. सुजाता शिंगाडे यांच्यासह मुंबईतील हजारो नेत्यांनी आज मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंची भेट घेऊन शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळेस त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपलं म्हणणं व्यक्त केलं आणि यावेळी ठाकरेंचा आवाज महाराष्ट्रभर घुमल्याचं पाहायला मिळालं. धन्यवाद.